खीर,
खीर,
वीट,
वीट,
जीभ,
जीभ,
शिखर,
शिखर,
विमान,
विमान,
किसन,
किसन,
भीषण,
भीषण,
विचार,
विचार,
विकास,
विकास,
भिकन,
भिकन,
निकम,
निकम,
निशान,
निशान,
तिखट,
तिखट,
निघा,
निघा,
भिवा,
भिवा,
पिटा,
पिता,
शिवा,
शिवा,
विशाल,
विशाल,
शिकार,
शिकार,
टिपरी,
टिपरी,
किसनी,
किसनी,
किमती,
किमती,
चिमटी,
चिमटी,
भिरकी,
भिरकी,
झिपरी,
झिपरी,
मिरची,
मिरची,
चिमणी,
चिमणी,
भिकारी,
भिकारी,
शिकारी,
शिकारी,
विचारी,
विचारी,
निशाणी,
निशाणी,
निवासी,
निवासी,
निमाणी,
निमाणी,
शिवानी,
शिवानी,
विषारी,
विषारी,
पिपाणी,
पिपाणी,
चिखली,
चिखली,
खिचडी,
खिचडी,
अधिक,
अधिक,
गणित,
गणित,
टिकली,
टिकली,
शिक्षक,
शिक्षक,
पहिली,
पहिली,
पाचवी,
पाचवी,
तिसरी,
तिसरी,
सातवी,
सातवी,
आठवी,
आठवी,
बावीस.
बावीस.
असावी.
असावी.
नवीन.
नवीन.
चिखली.
चिखली.
अधिकार.
अधिकार.
मिळणार.
मिळणार.
पिळदार.
पिळदार.
लागतील.
लागतील.
असतील.
असतील.
जगातील.
जगातील.
कामासाठी.
कामासाठी.